पंचायत समिती खालापूर यांच्या विद्यमाने Sahaj seva foundation यांच्या माध्यमातून सहज लायब्ररी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. Sahaj seva foundation ही सामाजिक कार्यामध्ये एक अग्रेसर अशी संस्था या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये गणली जाते. सहज सेवा फाउंडेशनचे फाउंडर जे आहेत डॉक्टर शेखर जांभळे यांच्या माध्यमातून अनेक गरजू आणि जे काही आजारी पेशंट असतात त्यांना एक वेळचं जेवण देखील या ठिकाणी खोपोली नगर परिषदेच्या दवाखान्यामध्ये दिलं जातं. तसेच खालापूर तहसीलदार या ठिकाणी देखील लायब्ररीचं काही वर्षापूर्वी देखील लोकार्पण केलेलं आहे. तसेच आपल्या खालापूर जेलमध्ये देखील त्या ठिकाणी कैद्यांवर एक वेगळ्या प्रकारचा संस्कार व्हावं ही संकल्पना डॉक्टर शेखर जांभळे यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी तेथील PI साहेबांना बोलून दाखवले. त्यांनी त्यांच्या शब्दाला मान देत त्या ठिकाणी देखील लायब्ररीचं आपण उद्घाटन देखील केलेलं आहे. तसंच आज BDO साहेबांच्या माध्यमातून पंचायत समितीमध्ये देखील या ठिकाणी लायब्ररीचं आपण लोकांच्या जे कोणी व्हिजिटर येत आहे साहेबांना भेटायला किंवा आपला स्टाफ आहे यांच्या आकलन क्षमतेमध्ये अजून थोडीशी भर पडावी साहेब म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आपल्यासाठी सहज सेवा फाउंडेशनच्या वतीने देण्यात आलेले आहे. आपण या लायब्ररीचं उद्घाटन आपल्या शुभ हस्ते करावं असे आपल्याला आम्ही विनंती करतो.
त्याचा उद्देश काय आहे हे आता पत्रकार साहेबांनी सांगितलेलं आहे. पुस्तके 100% वाचलीच पाहिजेत. आपण आता सगळे mobile, WhatsApp, social media, Instagram याच्यामध्ये बिझी झाले, पण जो आनंद पुस्तक वाचनातून भेटतो तो कशातूनच भेटत नाही. आणि दिवसभर इथं ज्यावेळेस आपल्याकडे व्हिजिटर वगैरे येतात तर ज्यावेळेस थोडं 5-10 मिनटं त्यांना वेटिंग वगैरे करावं लागतं, त्याच्या याच्यामध्ये त्यांनी थोडं थोडं पुस्तक जरी वाचलं तरी बी त्यांच्या ज्ञानामध्ये याच्यात 100% भर पडेल आणि त्याच्या यांनी ऑफिसचं वातावरण पण चांगलं राहील. मध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा कर्मचारी वगैरे यांनी पण वेळात वेळ काढून पुस्तकं वाचली पाहिजेत. Sahaj seva foundation यांच्या संपूर्ण टीमचे मी पंचायत समितीच्या वतीने खूप खूप आभार मानतो. आणि